नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट विषयावरती येतो. विषय आहे, चंद्रकांत पाटील म्हणतात सर्व मागण्या मान्य, पण <clears throat> खरं म्हणजे चंद्रकांत पाटील हे काल राजेंद्र राऊत यांच्या आंदोलनाच्या ठिकाणी भेट देण्यासाठी गेलेले होते आणि राजेंद्र राऊत यांनी ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या सर्व काही मान्य आहेत, मात्र त्यातल्या दोन मागण्या अमान्य आहेत किंवा त्यावरती चर्चा का सुरू आहे आणि त्यावरती चर्चा करावी लागेल अशा पद्धतीचं विश्लेषण त्यांनी केलेलं होतं. आणि त्या दोन मागण्या कुठल्या, तर मग OBCमधून आरक्षण द्यायचं आहे मराठ्यांना ते एक, आणि हैदराबाद गॅजेट लागू करायचं आहे, अशा दोन मागण्या अजून त्यावरती चर्चा व्हायची आहे. मग नेमकं चंद्रकांत पाटलांनी इतर अशा कुठल्या <clears throat> मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि अशा कुठल्या मागण्या मान्य करून हा प्रश्न सुटणार आहे आणि त्याचा नेमका उपयोग काय होणार आहे हे खरं म्हणजे चंद्रकांत पाटील, त्यांचा भाजप पक्ष <clears throat> आणि त्यांचं जो सरकार, त्यांचं मंत्रिमंडळ यांनाच खरं म्हणजे माहीत आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की गेल्या जवळपास 15-20 दिवसांपासून जरांगे पाटील आणि राजेंद्र राऊत यांच्यामध्ये जे वाद विवाद सुरू आहे, एकमेकांवरती आरोप करणं सुरू आहे. राजेंद्र राऊत <clears throat> यांनी ज्या पद्धतीने विनाकारण अशा पद्धतीचा एक रोष मराठा समाजाचा स्वतःवरती ओढून घेतलेला आहे असं म्हटलं तरीसुद्धा चूक होणार नाही. आणि ज्या पद्धतीने एखादी शिकार जेव्हा एखाद्या जाळ्यामध्ये सापडते आणि तो प्राणी जेव्हा जेवढी जास्त धडपड करतो तेवढा जास्त तो जाळ्यामध्ये गुंतला जातो, तशाच पद्धतीने राजेंद्र राऊतांचं झालेलं आहे काय असं सुद्धा आपण म्हणू शकतो. आणि राजेंद्र राऊत आता ज्या पद्धतीनं त्या जाळ्यामध्ये अडकलेले आहेत आणि ते जेवढी जास्त धडपड करतील, जेवढी जास्त धावपळ करतील आणि तडफड करतील तेवढे जास्त ते या जाळ्यामध्ये गुंतत जातील असं जरी म्हटलं तरी हे चूक होणार नाही. कारण आपण <clears throat> Ajay Baraskar यांना बघितलेलं होतं. अजय बारसकर यांनी जेव्हा आरोप करायला सुरुवात केली आणि ते जेवढे जास्त ते बडबड करत गेले किंवा जेवढे जास्त ते आरोप करत गेले तेवढे जास्त ते स्वतःच त्या जाळ्यामध्ये गुंतत गेले आणि त्यानंतर ते त्या जाळ्यामधून कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही पद्धतीने बाहेर पडू शकणारच नाहीत अशाच पद्धतीचं चित्र त्याच्यानंतर झालं. दुसरं एक उदाहरण होतं ते म्हणजे <clears throat> Sangeeta Wankhede याही आत्ता अशाच पद्धतीने बोलत आहेत. अजून एक नाव आहे देवेंद्र फडणवीस, त्यानंतर मग अजितदादा असतील, छगन भुजबळ असतील, अशा पद्धतीची अनेक लोक आहेत ज्यांनी ज्यांनी आरोप केले, प्रत्यारोप केले <clears throat> ते या ट्रॅपमध्ये पकडले गेले. आत्ताचं सध्याचं लेटेस्ट नाव कुठलं आहे तर ते आहे राजेंद्र राऊत. आणि राजेंद्र राऊतांनी ज्या राजेंद्र राऊतांच्या बाजूने खरं म्हणजे जनमत होतं आणि हे राजेंद्र राऊत जेव्हा अंतरवाली सराटीमध्ये येत होते तेव्हा त्यांना एक मोठी सहानुभूती होती आणि हे मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन स्थगित करण्यासाठी, प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, हे आंदोलन थांबवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, उपोषण सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. एक अशी एक सकारात्मक बाजू त्यांच्याकडे होती, त्यांच्याकडे चांगल्या दृष्टीने पाहिलं जात होतं. मात्र राजेंद्र राऊत यांनी <clears throat> एक 10-15 दिवसापूर्वी जेव्हा पहिला आरोप मनोज जरांगे पाटील यांच्यावरती केला आणि महाराजांविषयी काहीतरी चुकीचं जरांगे पाटील बोललेले आहेत अशा पद्धतीचा आरोप सर्वप्रथम मनोज जरांगे पाटील यांच्यावरती केला, राजेंद्र राऊत यांनी केला, तेव्हापासून राजेंद्र राऊत हे या जाळ्यामध्ये गुंतलेले आहेत, ह्या ट्रॅपमध्ये गुंतलेले आहेत आणि ते जेवढी जास्त बडबड करत आहेत तेवढेच ते जास्त गुंतत चाललेले आहेत असं सुद्धा आपण म्हणू शकतो. आणि आत्ता त्यांचं सध्या मग ते ठिय्या आंदोलन सुरू आहे, मी जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आंदोलन करतच राहणार आहे अशा पद्धतीने ते बोलत आहेत. आजपर्यंत असा कुठलाही आंदोलक नाही की दुसऱ्या दिवशीच लगेच कुणीतरी एखादा मोठा मंत्री त्या ठिकाणी येऊन भेट देतो, अशा पद्धतीनं कधीही झालेलं नाही. मात्र ती शक्ती, ती ताकद कदाचित भाजपकडे असावी, कारण राजेंद्र राऊत यांनी आंदोलन सुरू करताच स्वतः चंद्रकांत पाटील त्या ठिकाणी हजर झाले, उपस्थित झाले. त्यांनी राजेंद्र राऊत यांशी चर्चा केली आणि नंतर मग बाहेर येऊन जेव्हा मीडियाला त्यांनी बाईट दिली तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की मी राजेंद्र राऊत यांच्याशी चर्चा केलेली आहे, बोललेलो आहे आणि राजेंद्र राऊत यांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या सर्व मागण्या मी मान्य केलेल्या आहेत. ऐकणाऱ्याला असं वाटलं होतं की कदाचित आता आरक्षणाचा प्रश्न मिटलेला आहे, मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे, ओबीसीमधून आरक्षण मिळणार आहे, हैदराबाद गॅजेट लागू होणार आहे, त्यानंतर साताऱ्याचं गॅजेट लागू होणार आहे, त्यानंतर मुंबईचं काहीतरी बॉम्बे गॅजेट आहे ते पण लागू होणार आहे आणि त्या सर्व प्रश्न सुटले. अशा पद्धतीनं विचार मनात यायच्या अगोदरच लगेचच चंद्रकांत पाटील पुढे असं म्हणाले की राजेंद्र राऊत यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, पण सर्व मागण्या मान्य केलेल्या आहेत, पण ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देण्याचा फार मोठा मुद्दा आहे आणि त्यावरती चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर त्यांचं असंही म्हणणं होतं की हैदराबाद गॅजेट लागू करायचं आहे, पण त्यावरती चर्चा सुरू आहे. मराठ्यांच्या <clears throat> मागण्यास नेमक्या ह्या दोन आहेत, प्रमुख आहेत की आम्हाला ओबीसीमधून आरक्षण द्या, हैदराबाद गॅजेट लागू करा, याच तर खऱ्या मागण्या आहेत आणि याच जर तुम्ही मान्य करत नसाल तर मग तुम्ही नेमकं मान्य केलं आहे काय आणि त्याचा मान्य करून उपयोग काय? कदाचित तुम्ही राजेंद्र राऊतांच्या इतर काही मागण्या असतील, त्यांच्या मतदारसंघाच्या असतील, त्या तुम्ही मान्य केल्या असतील, त्याचा मराठ्यांना उपयोग काय, मराठा समाजाला उपयोग काय किंवा या आंदोलनाला उपयोग काय? आंदोलनाची मुख्य मागणी जर कुठली आहे ती ओबीसीमधून आरक्षणाची आहे, त्याविषयी तुम्ही बोलायला तयार नाहीत आणि तुम्ही असं म्हणताय की आम्ही राजेंद्र राऊतांच्या सर्व मागण्या मान्य केलेल्या आहेत पण ओबीसीमधून आरक्षण देऊ शकत नाहीत किंवा हैदराबाद गॅजेट लागू करू शकत नाहीत, मग तुमच्या त्या बोलण्याला काय अर्थ होतो? अशाच पद्धतीचा मुद्दा किंवा विश्लेषण मी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि भाजपाचे लोक असतील किंवा हे चंद्रकांत पाटील असतील, निव्वळ दिशाभूल करत आहेत किंवा निव्वळ हे आंदोलन फक्त मोडीत काढण्याचा सुरुवातीपासून प्रयत्न करत आहेत असं जरी म्हटलं तरी ते अजिबात चूक होणार नाही किंवा ते 100% खरं आहे.
अशा पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. हे विश्लेषण आपल्याला खरोखर जर आवडलेलं असेल तर माझी विनंती आहे की कृपया या चॅनलला, या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.